तर गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. योगेश कदम शिंदेमध्ये मुक्तागिरी बंगल्यावरती चर्चा सुद्धा झाली आहे. घायवळ प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांची पाठराखण केली आहे. चुकीचं केलं नसेल तर घाबरू नकोस असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. सचिन घायवळ बंदूक परवान्यावरून योगेश कदम वादामध्ये सापडले. त्यांच्यावर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. यानंतर योगेश कदमांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांची पाठराखण केली आहे. तर योगेश कदम यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. दोघांमध्ये अर्धा ते पाऊण तास चर्चा झालेली आहे. या भेटीनंतर एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम तुम्ही जर काही चुकीचं केलं नसेल तर घाबरू नका असं म्हटलेलं आहे. योगेश कदमांची पाठराखण केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, या भेटीनंतर दोनही नेत्यांनी माध्यमांसमोर काही प्रतिक्रिया दिलेली आहे का? नेमकं भेटीमध्ये कोणकोणत्या विषयावर चर्चा झाली आहे?
जगदीश, खरं बघायला गेलं तर आजची सर्वात मोठी बातमी ही होती की ज्या वेळेस योगेश कदम यांच्यावर आरोप विरोधकांकडनं विरोधकांकडनं सातत्याने होत होते त्यावेळेस योगेश कदम यांनी शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट आज घेतलेली आहे.
हम्म
एक बारा वाजल्याच्या सुमारास ते आज एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी मुक्तागिरी या ठिकाणी पोहोचले. दोघांमध्ये अर्धा तासापेक्षा जास्त चर्चा झाली आहे, भेट झाली आहे, अनेक विषयांवर चर्चा झाली. पण मात्र सध्याचं सुरू असलेलं जे प्रकरण आहे ज्याला सगळ्यांनी आज पाठराखण दिलेली आहे आणि कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, अशा प्रकरणावर या दोघांचं बोलणं झालेलं आहे. अर्थातच शस्त्र परवाना हा सचिन घायवळ यांना देण्यात आला होता का आणि अर्थातच त्याच्याबद्दलची योगेश कदम यांनी कुठेतरी मागणी केली होती का की त्यांना देण्यात यावं, त्यांच्या अशाबद्दलचे आदेश काढले होते का, अशी चर्चा मागील तीन दिवसांपासून सुरू होती. आणि याचबद्दल योगेश कदम यांनी आपली सर्व भूमिका जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडली आणि त्यांनी सांगितलं की खरी परिस्थिती काय आहे. आणि सोबतच इतकंच नव्हे तर जे सर्व दस्तावेज होते, जे सर्व काही डॉक्युमेंट्स होते ते देखील ते घेऊन गेले होते एकनाथ शिंदे यांना दाखवण्यासाठी, असं सूत्रांकडून आपल्याला समजत आहे.
हम्म
इतकंच नव्हे तर मग एकनाथ शिंदे यांनी पाठराखण केली आहे योगेश कदम यांची आणि सांगितलेलं आहे की समजा आपली काही चूकच झालेली नाहीये किंवा आपलं काहीच नाही झालेलं आहे तर चिंता करण्याची गरज नाही आहे, विरोधकांकडे दुर्लक्ष कर आणि आपलं काम चालू ठेव, अशा पद्धतीचे आदेश हे देखील योगेश कदम यांना दिलेले आहेत. हे सर्व झाल्यानंतर जगदीश, संध्याकाळी साडेसहा पावणे सात वाजताच्या दरम्यान योगेश कदम यांनी एक भावनिक ट्वीट देखील केलेला आहे.
ठीक आहे,
त्यांचा राजकीय प्रवास ज्या पद्धतीने सुरू झाला आणि कशा पद्धतीने कशा पद्धतीने त्यांना त्यांनी आलेले आहेत याबद्दल देखील त्यांनी त्या ट्विटमध्ये वक्तव्य केलेलं आहे.
हो, ठीक आहे,
इतकंच नव्हे तर राजकारणाशी काही संबंध नसलेल्या त्यांच्या मातोश्री, त्यांच्या आईबद्दल ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर मग संपूर्ण त्यांचं मनोगत जे आहे ते त्यांनी त्यामध्ये व्यक्त केल्यानंतर शेवटी त्यांनी एक अशी ओळ म्हटली आहे की छोटी मोठी वादळ उठून आली म्हणून पर्वत हलतं असं नाही, अशा पद्धतीने कुठेतरी संपूर्ण प्रकरणावर जो आहे तो आता पडदा पडलेला आहे.
ठीक आहे,
जगदीश.
ठीक आहे. धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.